गण्या नेमकाच 12वी पास झाला होता, पण त्याच्या घरी प्रचंड गरिबीचा वास सुटला होता. कारण बाप गण्याचा नेहमी राहत होता आजारी, म्हणून सारं घर झालं होतं कर्ज बाजारी. आणि हा असाच एक दिवस मरून जाईल काय म्हणत होते शेजारी पाजारी. घरी कमवणारी होती फक्त गण्याची आई, आणि त्या कमवलेल्या पैशामधून गण्याच्या बापाच्या उपचारासाठी एक रुपयासुद्धा शिल्लक राहत नव्हता काही. हे बघून गण्याच्या मनात प्रचंड होत होती आग. त्याला कायम मिटून टाकायचा होता गरिबीचा डाग. लहानपणापासून त्याला पोलीस व्हायची होती आवड, मग त्यानं करिअर घडवण्यासाठी तीच केली निवड. अवघ्या 6 महिन्यावर पोलीस भरती जवळ आली होती आणि आपल्या गण्याची प्रचंड फुगली होती छाती. गण्या वाऱ्याच्या वेगाने पोलीस भरतीच्या तयारीला लागला होता. आजारी बाप त्याला बघत होता येता जाता. त्याची सारी हरली होती ताण आणि भूक. त्याच्या मनात फक्त आपण गरीब हीच मोठी आपली चूक. गण्याची अशी मेहनत पाहून त्याच्या आईच्याही बरं वाटत होतं जीवाला. माझ्या गण्याच्या मेहनतीला फळ दे अशी विनवणी करत होती देवाला. अवघ्या 15 दिवसावर पोलीस भरती जवळ आली आणि आपल्या गण्याची प्रचंड तयारी होती झाली. पण नियतीने असा घडू नये असा प्रसंग घडला. शेती काम करता करता आपल्या गण्याच्या पायावर मोठा दगड पडला. गण्याचा लालबुंद रक्ताने भरला होता पाय. पाहून गण्याचा रक्ताचा पाय त्याची आई म्हणे, देवा तू आमच्या भोवती हे लावलं तरी काय. एका बाजूला गण्या आणि एका बाजूला गण्याचा बाप आणि कोपऱ्यात रडत बसली होती त्याची माय. गण्याला वाटलं आता आपण काही पोलीस भरती होत नाही. रात्री झोपेमध्ये असताना गण्याने आत्मविश्वासाचा मांडला डाव. काही झालं तरी मी घेणार म्हणजे घेणार पोलीस भरतीमध्ये धाव. सकाळी गण्या लवकर उठला आणि अशी अग्नी पेटत नाही असा आपला गण्या डायरेक्ट पेटला. गण्याशी अशी जिद्द पाहून ढसा ढसा रडायला लागला गण्याचा बाप. पण गण्या म्हणे, बाबा मी आता पळालो नाही तर मी स्वतःला कधीच करू शकणार नाही माफ. शेवटी गण्याने पोलीस भरतीसाठी जाण्याची तयारी केली आणि आपल्या आई वडिलांना जोराची मारली मिठी. म्हणे, घाबरू नका, भगवंत परमेश्वर हाय आपल्या पाठी. भरतीला जाण्यासाठी पैसे नव्हते तर गण्याच्या आईने त्याच्या हातात टेकवले मंगळसूत्राचे मणी. गण्याने घेताच हातात मंगळसूत्राचे मणी, त्याच्या डोळ्यातून खळाखळा आले पाणी. असा भयंकर वेदनेचा पाऊस पडला त्याच्या मनी. गण्या शेवटी पोलीस भरतीच्या ठिकाणी पोहोचला. तिथे मुले चांगले चांगले पदार्थ खाऊन देत होती ढेकर, पण गण्या गुपचूप खाली मान घालून आपल्या आईने दिलेली खात होता चटणी आणि भाकर. मग शेवटी गण्याचा धावण्यासाठी लागला नंबर. आई वडिलांची शपथ घेऊन त्याने अशी कसली कंबर, जशी एका हरणीवर झाप घालावी वाघाने तसा आपला गण्या पळू लागला वाऱ्याच्या वेगाने. गण्याच्या पायातून भळाभळा गळत होतं लालबुंद रक्त, पण त्याला कायमचं होणं होतं गरिबीतून मुक्त. गण्या म्हणे, आता मी पळालो तरच हे होऊ शकतं आणि तेव्हाच गाठू शकतो आपण यशाचे तख्त.
अशा प्रचंड वेदनेवर मात करून शेवटी गण्याची लागली मेरिटची लिस्ट आणि त्या सर्व काही गोष्टीमध्ये आपला गण्या आला होता फर्स्ट. गण्याचा बाप म्हणे, खरंच माझ्या गण्याच्या मेहनतीला नाही तोड. आईने साखरेच्या डब्यातून साखर काढून गण्याचं तोंड केलं गोड. गण्याच्या आई वडिलांनी त्याचा प्रवास उघड्या डोळ्याने पाहिला होता सारा. गण्याचे यश बघून त्यांच्या डोळ्यात लागल्या आनंद अश्रूच्या धारा. खरंच त्याने मात करून दाखवली साऱ्या संकटावरती. आणि अशा प्रकारे आपला गण्या झाला पोलीस भरती. अशा प्रकारे आपला गण्या झाला पोलीस भरती.